कोण नितेश राणे आम्हाला सर्टिफिकेट इश्यू करणार खाटीक म्हणून? काही गरज नाही, सर्टिफिकेट देण्याची काही गरज नाही. आम्ही बॉर्न खाटीक आहोत.
महाराष्ट्रात सध्या झटका, हलाल आणि मल्हार प्रमाणपत्रावर नव्या वादाला तोंड फुटलंय. महाराष्ट्राचे मत्स्यपालन मंत्री नितेश राणे यांनी अलीकडेच याबाबत विधान केलं होतं. देशातील हिंदूंनी झटका मटण खावं, halal mutton खाऊ नये अशा आशयाचं वक्तव्य केलं होतं. राणेंच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात झटका विरुद्ध halal mutton अशा प्रकारचा नवीन संघर्ष पाहायला मिळतोय. राणेंच्या वक्तव्याचा अनेक सामाजिक संघटना आणि राजकीय नेत्यांनी विरोध केलाय. काहीही कारण नसताना राणे अशा प्रकारचा वाद पेटवत असल्याचा आरोप केला जातोय. नितेश राणे यांच्या वक्तव्यानंतर आता हिंदू खाटीक समाज आक्रमक झालाय. आम्ही हलाल मटणच विक्री करणार अशी भूमिका खाटीक समाजानं घेतलीय. शुक्रवारी नाशिकमध्ये हिंदू खाटीक समाजाची बैठक पार पडली. या बैठकीत खाटीक समाजानं हलाल मटणच विक्री करण्याचा निर्धार केलाय. तसंच कोण नितेश, खाटीक समाजाला नितेश राणेंच्या प्रमाणपत्राची गरज नाही. हिंदू समाजही वर्षानुवर्ष हलाल पद्धतीनं मटण खात आलाय. मग आता नितेश राणे धार्मिक तेढ का निर्माण करत आहेत असा सवाल देखील केलाय.
व हिंदू खाटीक म्हणजे मटण विक्रेत्यांची मोठी बैठक झाली. त्यात सर्व समाजातले सर्वच प्रतिष्ठित व्यापारी उपस्थित होते आणि एकमुखी निर्णय झाला का या शहरामध्ये फक्त हलाल पद्धतीनंच मटण विक्री केली जाईल. कोणत्याही प्रकारे झटका मटणाला आमचा विरोध राहील, कारण ते आम ते सर्वच बाबतीत अयोग्य आहे, ते शरीराला अयोग्य आहे, अपायकारक आहे आणि आमच्या आपल्या हिंदुस्थानामध्ये त्याचा प्रकारच चालत नाही. झटका मटण मार्केटचा निषेधच होतो. पद्धतीनंच मटण विक्री जातं आणि हिंदू समाजामध्ये तेच खाल्लं जातं. त्याच्यामुळे तो झटक्याचा विषयच नाही. झटका हे शास्त्रीयदृष्ट्या अयोग्यच आहे. ते त्याच्यामध्ये आजारपण आहे, त्याच्यामध्ये जे अशुद्ध रक्त आहे ते सुद्धा खाण्यामध्ये येऊ शकतं आणि त्याच्यामुळे रोगराई होऊ शकते आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या मटण इथे चालणार नाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.